आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी विनायक जालिंदर मिसाळ, ग्रामपंचायत सदस्य, चिनके. 2025 सालातील <clears throat> Siddhanath यात्रेनिमित्त वेगवेगळ्या विविध कार्यक्रमांनी ही यात्रा या वर्षीची अतिशय चांगल्या व उत्साहामध्ये गावातील सर्व नागरिक, युवक यांनी <clears throat> मिळून पार पाडली. त्याबद्दल मी व्यक्तिशः या ग्रामपंचायतचा पॅनल प्रमुख म्हणून सर्व गावातील व बाहेरून आलेल्या यात्रेकरूंचं मनापासून आभार व्यक्त करतो व ही यात्रा यशस्वी पार पाडण्यासाठी ज्या यात्रा कमिटीने व इतर कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. व या <clears throat> यात्रे काळामध्ये क्रिकेटच्या स्पर्धा असतील, कुस्त्यांचे काही स्पर्धा असतील व कला, लोककला या ज्या सादर केल्या त्याबद्दल त्या सर्व स्पर्धेतल्या सर्व स्पर्धकांचं मी मनापासून ग्रामपंचायतच्या वतीनं आभार व्यक्त करतो. व गावातील वेगवेगळ्या योजना, नाविन्यपूर्ण योजनेमध्ये ज्या लोकांचं सहकार्य राहील त्या लोकांचा <clears throat> मी इथून पुढच्या काळामध्ये नाविन्यपूर्ण काम केल्याबद्दल त्यांचंही स्वागत करणार आहे. वेगळ्या पद्धतीनं गावाचा एक नावलौकिक मिळवून देण्यासाठी गावातील ज्येष्ठ तरुण मुलांनी आपल्या या ग्रामपंचायतला वेगवेगळ्या माध्यमातून मदत करावी, त्यांना मी आव्हान करू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जी काय चांगली जे ग्रामपंचायत गावं आहेत त्यामध्ये चिनक्याचा समाविष्ट करण्यासाठी गावातील सर्व बाहेर असणाऱ्या काही सर्व्हिस निमित्त असेल, व्यवसाय निमित्त असतील, त्या लोकांनी आपल्या परीने ग्रामपंचायतला सहकार्य करून आपल्या गावचं नाव लौकिक करण्यासाठी मदत करावी ही माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि
मी नाथा दत्तू खंडागळे, चिनके गावचे सरपंच. आम्ही सर्वांनी यात्रा अतिशय छान पार पाडलेली आहे.
चैत्र उत्सव 2025 यावर्षी आम्ही सर्व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व यात्रा कमिटीचे सर्व सदस्य आम्ही एकत्रित आलो आणि यावर्षी नवीन पद्धतीने यात्रा भरवण्याचं नियोजन केलं आणि ते नियोजन अत्यंत यशस्वी झालं असं म्हणायला काय हरकत नाही. कारण आम्ही यात्रेचा जो उत्सव आहे, ती यात्रा आहे ती एका साईडला भरवलेली आहे, जेणेकरून लोकांची गर्दी होणार नाही ही काळजी घेऊन सर्व लोकांना, यात्रेकरूंना सुलभतेनं सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत. त्याचबरोबर लोकांच्या प्रतिक्रिया जर ऐकल्या तर असं लोक सांगतायत की यावर्षी जे नियोजन झालं आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. पुण्या मुंबईसारख्या शहरातील जे यात्रा असतात त्याच धर्तीवरती आम्ही सगळे नियोजन करून सगळ्यांच्या सहकार्यानं, समस्त गावकऱ्यांच्या सहकार्यानं, यात्रा कमिटीच्या सहकार्यानं ही यात्रा अत्यंत यशस्वी करून पार पाडण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. तसेच या यात्रेच्या निमित्तानं लोककला असतील, वेगवेगळ्या प्रकारचे शाहिराचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, या सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच आम्ही या ठिकाणी आज क्रिकेटच्या स्पर्धेचा फायनल मॅच या ठिकाणी झालेला आहे. विशेष करून या ठिकाणी आमच्या चिनके गावची संघ या फायनलमध्ये पोहोचला आहे आणि फायनलमध्ये पोहोचल्यानंतर दिघंची आणि चिनके असा सामना होऊन 71,000 रुपयाचे पारितोषिक जे दिघंची संघाने जिंकलेलं आहे आणि आमचा सिद्धनाथ स्पोर्ट्स ही टीम उपविजेते राहिलेला आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी आपण या जे कुस्त्याचं जे मैदान आहे त्या कुस्त्या ही अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहेत.
उल्हास अंकुश मिसाळ, यात्रा कमिटी चिनके. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त भव्य जंगी निकाली कुस्त्याचे मैदान लावलेलं आहे. प्रथम क्रमांक 66,000पासून लहान 100 रुपयेपर्यंत लहान मोठ्या अशा 60 कुस्त्यांचे नियोजन केलेलं आहे. जवळजवळ 10 ते 15 तालमीतून लहान मोठे पैलवान इथे आलेले आहेत. तसेच आसपास पंचक्रोशीतील रसिक प्रेक्षक मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहेत.
आज सिद्धनाथ यात्रेनिमित्त सिद्धनाथ यात्रा चिनके यांच्या वतीनं भव्य कुस्ती मैदानाचं आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी साधारणतः इथे 8-10 गावामधून पैलवान कुस्ती खेळण्यासाठी नेहमीप्रमाणे येत असतात. आज कुस्त्यांचं जंगी मैदान चालू आहे. तरी आम्ही चिनके ग्रामस्थ व चिनके यात्रा कमिटी यांच्या वतीनं कुस्त्याचं नियोजन अतिशय चोखपणे पार पाडत आहे आणि आमच्या गावातील मुलं कुस्त्या खेळावेत, नवीन पैलवान तयार व्हावेत म्हणून या वर्षीपासून आम्ही आमच्या तालमीचं योग्यरित्या काम पूर्ण करून त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्यासाठी ट्रेनर अवेलेबल केलेला आहे आणि त्या ट्रेनरकडून सगळ्या मुलांना कुस्त्या खेळण्याची डावपेच शिकवण्याचं काम करणार आहोत. आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी यात्रेच्या निमित्त कमीत कमी आमच्या गावातून 25 ते 30 पैलवान तयार व्हावेत या दृष्टीनं आम्ही सर्व पूर्ण तयारी करत आहोत आणि त्यांना लागणारी साधन सुख सुविधा जे काय आहे ते आम्ही आमच्या वतीनं पूर्ण करून देत आहे. तर मी या गावचा नागरिक संतोष बळवंत मिसाळ या नागरिक असल्याच्या कारणाने मला माझ्या गावाचा खूप अभिमान आहे की माझ्या गावामध्ये दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या यात्रेनिमित्त कुस्त्याचं मैदान होत असतं, यात्रेचं जंगी मैदान होतं, मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि माझ्या गावातला प्रत्येक नागरिक आपल्या देशामध्ये कुठल्याही सिटीमध्ये असेल तर तो या यात्रेनिमित्त चिनके गावात येत असतो. साधारणतः 3-4 दिवसाचा वेळ काढून गावामध्ये येत असतो. आल्यानंतर तो यात्रा उत्सव कसा प्रकारे चांगल्या प्रमाणात आणि मोठ्या प्रमाणात होईल यासाठी सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच यांच्या वतीनं विविध खेळ, क्रिकेटचे सामने असतील, यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात खेळण्याची सुविधा असतील, कुस्तीचं मैदान असेल, पालखी महोत्सव असेल, त्याच्यानंतर दांडपट्टा, लेझिम वगैरे अशी सगळी गावातील मुलं एकत्रितपणे 4 दिवसाची यात्रा अतिशय उत्साहामध्ये पार पाडतात. तर मला या गावचा नागरिक या नात्यानं माझ्या सर्व ग्रामस्थांचं, चिनके मंडळींचं मनापासून मी त्यांचं.